नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, सध्याचं या ठिकाणी महायुतीचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. तर लाडक्या बहिणीला आधी 1500 रुपये मिळत होते, परंतु आता या ठिकाणी 2500 रुपये लाडक्या बहिणीला या ठिकाणी मिळणार आहेत. ठीक आहे, म्हणून काहीच काळजी करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, एक महिला उद्योजिका योजना आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला बिनव्याजी पैसे भेटतील. ठीक आहे, मग आता तुम्हाला त्यासाठी तुम्ही स्वतःचं चक्कीचं दुकान निर्माण करू शकता किंवा किराणा दुकान निर्माण करू शकता किंवा ब्युटी पार्लर निर्माण करू शकता. अशा अनेक तुमचे जे उद्योगधंदे महिलांचे ते महिला निर्माण करू शकतात आणि निश्चितच तुम्ही या योजनेअंतर्गत त्यांचा फायदा घ्याच. ठीक आहे, तर मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून जे सरकारच्या योजना येत राहतात त्या नवीन नवीन योजनांसंदर्भात तुम्हाला माहिती भेटत जाईल. ठीक आहे, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारची एकही योजना तुमच्यापासून चुकणार नाही, प्रत्येक सरकारी योजनांची माहिती भेटत राहील. ठीक आहे, तर आता सबस्क्राईब करून टाका. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आता महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोपऱ्यामध्ये एक लाईकचं बटन आहे, लाईक करून टाका. ठीक आहे, तर आता आपण बोलणार आहोत महिला उद्योजिका योजना. तर ही जी महिला उद्योजिका योजना आहे, तर ही योजना केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहे आणि प्रत्येक सरकारी बँका ज्याप्रमाणे SBI आहे, अशा सरकारी बँकांमध्ये योजना सुरू आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही महिला उद्योजिका योजनेबद्दल त्यांच्याकडून माहिती घ्या आणि जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले डॉक्युमेंट त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कर्ज घेऊ शकता बिनव्याजी. त्याच्यानंतर त्या पैशाच्या आधारावर तुम्ही ज्याप्रमाणे मी सांगितलेल्या गोष्टी आहेत, तर फक्त क्षुल्लक कमी सांगल्या मी, ब्युटी पार्लर करू शकता, बुलेरो गाडी घेऊ शकता स्वतःची. त्याचबरोबर तुम्ही स्वतःची चक्कीचा व्यवसायसुद्धा करू शकता, पिठाची गिरणी टाकू शकता किंवा त्या पैशाचा तुम्ही इतर काही करू शकता. असं नाही की महिलाच करू शकते, त्या पैशाचा तुमचा नवरासुद्धा त्या पैशानं काही बिझनेस करू शकते, तुमचा नवरासुद्धा त्या पैशाच्या आधारावर काही दुसरं करू शकते. म्हणून तुम्ही निश्चित योजनेचा लाभ घ्या. अधिक माहिती हा या योजनेसंदर्भात मी अधिक माहिती लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे. तर तुम्हाला डिटेल जर कागदपत्र बघायचे असतील आणि डिटेल माहिती बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि सर्व माहिती वाचून घ्या. आणि अधिक माहितीसाठी सगळ्यात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटत राहील. ठीक आहे, आणि चॅनल ओपन करा. मी याच्या आधी सिलेंडरच्या KYCवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, आणि चॅनल ओपन करा, 4-5 माझे तिथं शॉर्ट्स दिसतील, शॉर्ट्स बघा. मी कोंबडी व्यवसाय कुक्कुटपालन व्यवसाय कसा सुरू करावा त्याच्यावर एक शॉर्ट्स बनवलेला आहे, तो शॉर्ट्स बघा. आणि 300 रुपयाची सबसिडी कशी भेटीन गॅस एजन्सीवर जाऊन, त्याचा व्हिडिओ टाकला आहे, ते पण बघा. त्याचबरोबर अशा विविध योजनांचे व्हिडिओज मी ऑलरेडी टाकलेले आहेत, ते व्हिडिओ बघा आणि त्या योजनांचा फायदा घ्या. तुमचा फायदा म्हणजेच माझा फायदा होऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला भेटणारा आनंद आणि मला. आणि रोज रात्री 10च्या समोर किंवा 11च्या समोर मी लाईव्ह येत असतो, यूट्यूब लाईव्ह. तर यूट्यूब लाईव्हला येऊन तुम्ही माझ्यासोबत प्रश्न उत्तर संवाद या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची माहिती होती, महिला उद्योजिका योजना होती. या योजनेबद्दल तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगलीच की कशा प्रकारे तुम्ही SBI बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारपूस करून कर्ज घेऊ शकता. आणि कुठलाही असं नाही की फक्त ब्युटी पार्लर, तुमचा नवरासुद्धा तुमच्या पैशावरती एखादा बिझनेस करू शकतो. योजनेचा लाभ घ्या आणि तिथं माहिती देतात साहेब तुम्हाला. तर मित्रांनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घेसाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.